नमस्कार, एच पी लाईव्हच्या या निवडणूक बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. कालच Vasai विरार शहर महानगरपालिकेचं आरक्षण जाहीर झालं आणि अनेकांमध्ये काही खुशी काही गम असं पाहायला मिळालं. तर तिकडे दुसरीकडे भाजपचा गड रोखण्यासाठी महाविकास आघाडी कोणासोबत जाणार ते देखील पाहावं लागणार आहे, कारण महाविकास आघाडीने येत्या मागील विधानसभा निवडणुकीमध्ये एक चांगली वोट बँक जमवली होती. त्यामुळे युती महाविकास आघाडी कोणासोबत करणार आहे या सर्वांवर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत आमदार Hitendra Thakur. आपण काय सांगाल की निवडणूक आता कधीही घोषित होऊ शकते, सध्या असं दिसतंय, परंतु येत्या काळामध्ये बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडी ही बाजूबाजूला बसलेली दिसतील.
मला कोणत्याच पक्षाची कधी एलर्जी नव्हती. तुम्हाला माहीत नसेल तर एक्क्याण्णव मध्ये शिवसेना आणि बीजेपी यांच्याशी पण विरार नगरपालिकेमध्ये युती झाली. एक्क्याण्णवची गोष्ट होती. त्यावेळी त्यांची सीट ऍडजस्टमेंट करण्याची तयारी होती, केली. पुढे शहाण्णवला युती सरकार राज्यावर आलं, त्याच्यामुळे त्यांच्या अपेक्षा वाढल्या, युती झाली नाही. परिणाम काय झाला तर विरारमध्ये सगळ्याच्या सगळ्या सीट बहुजन विकास आघाडीच्या निवडून आल्या. उद्याला जर पॉझिटिव्हली कोण येत असतील, बरोबर आहे, कोणताही अहंकार न ठेवता तर सन्मानजनक युती करायला माझी हरकत नाही.
युतीवर काय चर्चा किंवा बोलणी काय सुरू?
आलेलं विलास पोतनीस म्हणून शिवसेनेचे नेते आहेत, गजानन कीर्तिकरांचे सुपुत्र अमोल कीर्तिकर हे आणि वसई तालुक्यातले, पालघर जिल्ह्यातले पालघर जिल्हा प्रमुख वगैरे असे बरेचसे शिवसैनिक आम्ही बसलेलो, एकत्र चर्चा केली, एकत्र जेवलो. हं तर सन्मानजनक आता नगरपालिकेमध्ये पालघर, डहाणू, जव्हार वगैरे वगैरे ज्या नगरपालिका किंवा नगरपंचायती आहेत तिकडे काशीनाथ पाटील जिल्हा परिषद अध्यक्ष माजी, आपले माजी खासदार बळीराम जाधव, राजेश पाटील आणि अन्य स्थानिक नेते ह्यांच्यावर सोपवलेलं आहे. तर तुम्ही कुठे लहान भाऊ कुठे मोठा भाऊ ती भूमिका घ्या आणि युती करा.
वसईचं काय? वसईत तुम्ही मोठे भाऊ आहात.
शंभर टक्के मोठे भाऊ आहेत ते पण कबूल करतात, त्याच्या बाबतीमध्ये वादच नाही. पण रिझर्वेशन नव्हती पडली, आता कालच रिझर्वेशन पडली. सगळेजण आपापली चाचपणी करतील, आपल्याला कोणत्या विभागामध्ये कोण उमेदवार योग्य आहे, सक्षम उमेदवार आहे आमच्याकडे.
युती करायची म्हटलं की जागा वाटपावरून भांडणं होतं आणि तिकडे गडबड होते.
मी काल तेच बोललो का पालघरला, डहाणूला, जव्हारला ज्यावेळी युती करतील त्यावेळी प्रत्येकाने, प्रत्येक पक्षाने दोन पावलं मागे येण्याची भूमिका ठेवा. कोणाला किती सीट मिळतात ह्याच्यापेक्षा इलेक्टिव्ह मेरिट कोणामध्ये आहे, कोण योग्य उमेदवार आहे, कोणाकडे योग्य उमेदवार आहे. मग दोन जास्त सीट गेल्या का दोन कमी आल्या तरी धरसोड करण्याची वृत्ती ही ठेवली पाहिजे का मी कुठेतरी सोडायला तयार आहे का तर माझ्यापेक्षा तुमच्याकडे उमेदवार चांगला आहे की तुमच्यापेक्षा माझ्याकडे आहे, तिकडे मी भूमिका मागे घेण्याची तयारी ठेवली पाहिजे. ते योग्य उमेदवार वॉर्ड वाईज बघून त्यांना उमेदवारी द्यायची.
ते एकशे पंधरा सीट जवळपास आहे, तर किती सोडू शकता आपण महाविकास आघाडी?
हे बघा, एकशे पंधरा पैकी किती सोडून शकतात असं म्हणण्यापेक्षा आता प्रभाग मोठा झालाय, म्हणजे जवळपास पंचवीस तीस हजार वीस हजार अशी मतदार असतील, लोकसंख्या नाही मतदार. मग त्या मतदारांमध्ये योग्य चेहरा कोणाचा आहे, लोकांबरोबर कोण राहतो. पाच वर्षे एक तर महानगरपालिकेत आपली लोकप्रतिनिधी नाही, त्याच्यामुळे प्रशासकीय काळात पन्नागोंदी कारभार झालाय, चालू आहे. अशा वेळी पहिला तर आर्थिक स्थिती सुधारायला लागेल महानगरपालिकेची. अच्छा, गेल्या वर्षभरात दोन पैशाचं अनुदान येत नाही, आणलं नाही असं म्हणा, नाहीतर आमच्या काळात राज्य शासन केंद्र शासनाकडून आम्ही काही ना काही अनुदान आणायचे, तर ते सगळे पैसे मिळवायला लागतील. महानगरपालिकेमध्ये साधी रस्त्याची डागडुजी होत नाही. इतकी
हे अनुदान आणण्यात हे आताचे आमदार कमी पडले.
आणलं नाही एवढं मला माहिती आहे. मी कमी जास्त कोणावर चर्चा करायला बसलोच नाही, मी चर्चा करायला बसलोच नाही. आलं नाही ही फॅक्ट आहे. आमच्या काळामध्ये कसं यायचं, महानगरपालिकेचा रेकॉर्ड बोलेल आम्ही बोलण्यापेक्षा. ते काय हो, एम एम आर डी तून कामं करून घेतलेली, पास करून घेतलेली गेल्या सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये, त्या कामाची साधी टेंडर नाही निघाली वर.
खड्ड्यांचं सुद्धा भूमिपूजन पस्तीस वर्षात पहिलं झालं.
त्याला बरं आहे ना, तुम्हाला कळलं तर खरं त्या खड्ड्याचं पण भूमिपूजन होऊ शकते. ते खड्डे भरण्याची अजून कुठेही सुरुवात झालेली दिसत नाही. भूमिपूजन झालं, नारळ स्वस्त आहे, त्याच्यामुळे कोणाच्या डोक्यावर फोडू नका नारळ, फक्त एवढंच मेहरबानी करा. रस्त्यावर फोडा, खड्डे वाढवा, हरकत नाही.
भाजपने तीन आमदार निवडून आल्यानंतर त्यांना असं वाटतं की आमची वसई विरारमध्ये ताकद वाढली आणि शंभर टक्के आमचा महापौर बसणार असा दावा भाजपकडून केलेला.
आहे लागेल ना आता. सुबुद्धी देवो, सुबुद्धी देवो आणि इलेक्शन हो. मला काही खात्री नाही. नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेमधले रिझल्ट बघून काही ना काही कारणाने आणखीन लांबवली तर आश्चर्य वाटून घेऊ नका. कारण का आता डिसेंबरमध्ये अधिवेशन होणार आहे विधानसभेचं, त्यानंतर फेब्रुवारी दहाला का काहीतरी मला वाटते दहाव्या दहावी बारावीच्या परीक्षा चालू होणार आहे. ही सगळी कारणं करून इलेक्शन पुढे ढकललं नाही तर कमावलं लोकांनी, नाहीतर लोकांचं दुर्दैव.
तर इथे तेवीस नोव्हेंबरला एक वर्ष होतंय सत्तांतराला. काय वाटतं एक वर्षामध्ये आपण वसई विरारकरांना असं काय वेग
नाही, ते लोकांनी ठरवायचे, मी नाही बोलणार, त्याच्यावर मी नाही बोलणार.
काय वाटतं एकंदर आपण महापौर आपला बसेल?
शंभर टक्के, शंभर टक्के. तुम्हाला एक सांगतो, परिवर्तनामध्ये कोणी आनंदोत्सव साजरा केला का? केला नाही. कसं झालं हे लोकांनाच प्रश्न आहे. परिवर्तन म्हणजे नक्की कसं, कोणत्या कारणाने झालं, हा लोकांना प्रश्न आहे, मला नाही प्रश्न. लोक विचारतात झालं कसं? हं
पण देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा एक महापालिकेवर भगवा फडकवायचा असा चंगच बांधला, त्यामुळे ते देखील जंगजंग पछाडतील तुम्हाला नामवरण करायला.
बाबा ते मुख्यमंत्री आहेत, हं? आणि ते जर नामवरण करायला येत असतील तर मी भाग्य समजेल वसई विरारचं. का मला एवढं महत्व आहे? म्हणजे एखादे मुख्यमंत्री जर जंग जंग पछाडणार असतील तर मी भाग्यवान समजतो का मी एवढा मोठा माणूस आहे.
भाजपने जर युतीचा हात पुढे केला तर पॉसिबल आहे?
जर तरला किंमत नसते आणि राजकारणात तर अजिबात नसते. आजीबाईला आता त्या बाईला मुशा असतात तर काका बोलले असते, ते करण्याची गरज नाही. हा, मी आहे तो बरा आहे.
त्यामुळे येत्या काळामध्ये एकशे पंधरा नगरसेवक निवडून आणण्याचा मानस जो आहे Hitendra Thakur यांनी ठेवलेला आहे. त्यामुळे जनता कुणाच्या पारड्यात मतदान टाकते ते देखील पाहावं लागणार आहे. एच पी साठी प्रवीण नलावडे, वसई.